नमस्कार. आज शिकूया कनकधारा स्तोत्रातला दुसरा श्लोक. या श्लोकातही लक्ष्मीच्या दृष्टीविषयी वर्णन केलंय की कमळाकडे भुंगा जसा जातो आणि परत येतो, ही जी ये जा आहे, तसं श्रीहरीच्या मुखाकडे टाकलेल्या कटाक्षांनी जवळ येऊन त्याच्यापासून दूर जाणाऱ्या समुद्रकन्या लक्ष्मीची दृष्टी मला धनसंपत्ती देवो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. मुग्धा मुहुर्विदधती वदने मुरारेः प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागर संभवायाः. आता पहिली ओळ दोन तुकड्यांमध्ये म्हणूया. मुग्धा मुहुर्विदधती वदने मुरारेः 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 प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मुग्धा मुहुर्विदधती वदने मुरारेः प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मुग्धा मुहुर्विदधती वदने मुरारेः प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसंभवायाः सा मे श्रियं दिशतु सागरसंभवायाः सा मे श्रियं दिशतु सागरसंभवायाः सा मे श्रियं दिशतु सागरसंभवायाः.
मुग्धा मुहुर्विदधती वदने मुरारेः प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पले या सा मे श्रियं दिशतु सागर संभवायाः. तिसरा श्लोक आपण उद्याच्या भागात पाहूया. श्री महालक्ष्म्यै नमः.